हे गाईस, तर welcome back to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर हे पहा, आता असा पाऊस चांगला असा पाऊस झाला आहे आणि आता ही नॉर्मल नॉर्मल येतोय पाऊस. इकडं पहा, इकडं तिथं असं ओढा आहे, पण सध्याला त्या ओढ्याला पाणी नाही आहे. तर तुम्हाला मी बॅगचं दाखवते. पहा, नॉर्मल नॉर्मल असा पाऊस येतोय आणि ती आहे समोर शेततळ केलं तर दारापुढं आणि ते त्याची माती भरपूर निघली होती रानात आणि मग ती शिल्लक राहिलेली माती आता भरायचं काम चाललंय आणि ती दुसऱ्या लांबच्या रानात त्या लांब लांबच्या रानात नेऊन टाकायचं आहे. आणि असा हे पाऊस चिडचिड पावसाची त्यांनी काय म्हणजे आता जास्त पाऊस झाला तर काय ती माती पण भरता यायची नाही. हे पावसाचं वातावरण पाहून काहीतरी चटपटीत खाऊ वाटतंय, तर चला आपण काहीतरी बनवूया. सध्याला रुद्रांश पण झोपला, आता उठून त्याला पण काहीतरी बनवावंच लागणार आहे. तर आपले टू इन वन दोन्ही पण कामं होते, हे पावसाचं वातावरण आणि रुद्रांशला पण भूक लागली असेल, तर चला आपण आता काहीतरी बनवूया खायला. तर आता आपण बनवूया सध्याला मॅगी. चला तर बनवूया मॅगी. चला तर चला तर आता आपण बनवूया मॅगी. तर मी त्यासाठी आधी एक ग्लास पाणी घेते. तर मॅगीसाठी घेतलेलं आहे एक ग्लास पाणी. आणि पाणी थोडंसं जादाच ठेवले कारण रुद्रांशला त्या मॅगीचा सूप हा खूप आवडतो. तसं एक बाकीच्या पॅकेटला एकच कप घेतात पाणी, पण थोडं जादा घेतलंय रुद्रांशमुळं. पण दोन पॅकेट आहेत, दोन पॅकेट हे करायचे मॅगीचे. आता पाणी उकळण्याची वाट पाहिजे. तर ह्या पावसाच्या वातावरणावर एवढे गार म्हणजे असं वारं सुटले आणि त्यातून सगळं ढगाळ वातावरण झालं आणि त्यामुळं लाईटीचा खूप प्रॉब्लेम. पाऊस झाला की लाईटी काही टायमाला काही येत नाही. दोन मसाल्याचे पॅकेट आहे. तर माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात, तर कंटिन्यू ब्लॉग हे पाहत जा आणि नक्की सांगा कसे वाटतात ते ब्लॉग. टाकणार मसाला.
तर हे पहा, सदलेलं ओतलेलं आहे, मॅगी पण टाकलेली आहे आणि मॅगी हे होत आहे. हो, मॅगी चालली आहे, हे व्हायची अजून. आ रुद्रांशसाठी बनवली या.
त्यासाठी बनव, माझ्यासाठी बनव.
ते उठलाय, उठन तोपर्यंत मॅगी बनवतो, तोपर्यंत उठूनच आता आपली मॅगी शिजत चाललेली आहे. रुद्रांश पण झोपेतून उठलाय. तर हे पहा, हे पावसाचं वातावरण. हे पाऊस तर बघा आता जास्त येतोयच. हे पावसाचं वातावरण आणि त्यात आपली अशी मॅगी खायला. मॅगी खायची? अय गरम पुळण पुळण. तू तुला चम्मच नाही खायला येणार, तुला चम्मच नाही खायला येणार, अशीच खा. आ आ पोळतोय वय. हे असं पावसाचं वातावरण, पावसाचं वात आणि त्यात गरम गरम मॅगी.
काहीतरी कमी करा, अजून नाही बोलणं झालं फायनल.
हे पाय, ह्याला काट्याच्या चमच्याने काट्याच्या चमचा लागेल म्हणून ह्या चमच्याने खातोय. गरम पोळण.